नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते, कारण प्रतिमाच्या गोळ्या बदललेल्या आहेत. प्रतिमाला एक एक्स्ट्रा गोळी दिली जात होती हे सायलीला डॉक्टरांकडून कळतं. डॉक्टर सायलीला म्हणतात, सायली कळतंय का तुला, या गोळीमुळे यांची स्मरणशक्ती परत येणं तर कधीच शक्य नाही. हे ऐकल्यानंतर मात्र रविराज, सायली, प्रतिमा सगळेजण हादरतात. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही खरं खरं सांगा, ती गोळी तुम्हाला कोण देत होतं? प्रतिमा आत्या तुम्ही खरं बोलणार आहात की नाही? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सायली अगं सायली, ती गोळी मला नागराजने आणून दिली होती. सायली अगं मी असं का बोलेन? तेव्हा मात्र सायली बोलते, नागराज काकानी. अर्जुन सर तुम्हाला कळतंय का, या गोळीचा अर्थ समजतोय का? म्हणजे नागराज काकांना प्रतिमा आत्याची स्मरणशक्ती परत कधीच येऊ नये असं वाटत होतं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अगदी बरोबर बोललात, आता मात्र मी त्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतिमा आत्या बोलते, अर्जुन अर्जुन थांब, अर्जुन असा आतताईपणा करू नकोस, शांत होशील का तू जरा? अर्जुन तू जरा शांत झालास तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेव अर्जुन, आपल्या हातात काही गोष्टी नाहीयेत. अर्जुन त्यापेक्षा आपण गप्प बसलेलं बरं असं नाही का वाटत? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, आत्या प्लीज प्लीज मला त्याच्याबद्दल जाब विचारू देत. आणि अर्जुन आणि सायली रविराज सरांच्या घरी जायला निघालेले असतात. संपूर्ण सुभेदार कुटुंब प्रतिमासोबत तिच्या घरी पोहोचतं. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच खुश असते. प्रतिमा कल्पनाला बोलते, कल्पना खरं सांगू का, मला आज खूप आनंद होतोय, सायलीला माझ्या प्रत्येक गोष्टी माहिती आहेत. तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो ना, सायलीचा प्रत्येक गोष्टीकडे अगदी योग्य लक्ष असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नागराज हॉलमध्येच बसलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन जाऊन नागराजची कॉलर पकडतो. तेवढ्यात तिथे सुमन येते. सुमन अर्जुनला बोलते, अर्जुन काय चाललंय हे तुझं? अर्जुन प्लीज यांची कॉलर सोड. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, या नराधमाला तर मी सोडणार नाहीये. तुम्हाला माहिती आहे का सुमन काकू यांनी काय केलंय? जरा विचारा, प्रतिमा आत्याच्या गोळ्या बदलल्यात या माणसानी. हे ऐकताच नागराजला घाम फुटतो. तेवढ्यात रविराज तिथे येतात आणि रविराज बोलतात, नागराज हे सर्व तू केलंस? नागराज तुझी हे सर्व करायची हिंमतच कशी झाली? तू प्रतिमाच्या गोळ्या का बदलल्या होत्यास नागराज, मला उत्तर दे. तेव्हा मात्र नागराज काहीच बोलत नसतो. तो मोठ्याने बोलतो, दादा अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? दादा तू असं कसं काय वागू शकतोस? दादा जरा तरी विचार कर. दादा तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? दादा प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज बोलतात, गप्प बस.
तुला मुळात समजून घ्यायची मला गरज नाहीये. तू जे काही वागलायस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, नागराज काका तुम्हाला खरं तर चांगलंच चांगलंच तुडवावंसं वाटतंय, पण काय करणार, गप्प बसावं लागतंय. पण नागराज काका तुम्हाला खरं काय ते उत्तर द्यावंच लागेल. प्रतिमा आत्याची स्मरणशक्ती परत येऊ नये असं तुम्हाला का वाटत होतं नागराज काका, बोला ना. तेव्हा मात्र नागराज मोठ्याने बोलतात, हे बघ सायली, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा मात्र प्रतिमा नागराजचं थोबाड फोडते. प्रतिमा नागराजला बोलते, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा मी या माणसाला सोडणार नाही. आत्ताच्या आत्ता तू सगळं सत्य कबूल करायचंस. नागराज, माझा तुझ्यावरती विश्वास होता, पण तू माझा विश्वासघात केलास आणि या सर्व गोष्टींसाठी मी माफ करणार नाही. तेव्हा मात्र नागराज खूपच हादरलेला असतो. नागराज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त झालंय, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र नागराजला खूपच राग आलेला असतो. शेवटी नागराज मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी काही केलेलं नसताना तुम्ही मला त्रास देताय. तेवढ्यात रविराज बोलतात, तुमचा आवाज बंद ठेवा. अर्जुन, या नराधमाला पोलिसांच्या ताब्यात दे, याला चांगलं तुडवायला सांग. तेव्हा मात्र सुमन बोलते, अहो तुम्ही खरंच खरंच प्रतिमा वहिनींच्या बाबतीत असं काहीतरी करायचात? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. का तुम्ही असं वागायचात? बोला बोला नागराज भाऊजी, बोला. तेवढ्यात मात्र नागराज बोलतात, प्रतिमा प्रतिमा वहिनी मला माफ कर, माझं चुकलं. प्रतिमा वहिनी खरंच सांगतो, मला ती गोळी कसली आहे मला माहिती नव्हती, पण एका माणसाने सांगितलं म्हणून मी द्यायची सुरुवात केली, जेणेकरून तुझी स्मरणशक्ती परत यावी. तेव्हा लगेच रविराज काही बोलणार तेवढ्यात अर्जुन बोलतो, एवढी अक्कल नाही का? अरे ती गोळी कसली आहे ती तुम्ही वाचलीच नव्हतीत का कधी? मुळात मुळात प्रतिमा आत्याची स्मरणशक्ती परत येऊ नये हेच तुम्हाला वाटत होतं. मोठ्याने नागराज बोलतो, सायली तू असं का बोलतेस? त्यावेळेला सायली बोलते, गप्प बसा, माझ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. नागराज काका तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात, खोटारडे, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही माझ्या प्रतिमा आत्याशी जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र मोठ्याने रविराज बोलतात, नागराज अरे तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. नागराज अरे तू असं का वागलास? तेव्हा लगेच नागराज बोलतो, बस झालं, तुम्ही सगळेजण पुरावे नसताना माझ्याशी का बोलताय? तेव्हा मात्र प्रतिमा पुढे होते आणि प्रतिमा सटासट नागराजच्या कानाखाली मारते.
प्रतिमा नागराजला बोलते, नागराज भाऊजी तुमच्यावरती विश्वास होता हो, पण तुम्ही मात्र विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र नागराज बोलतो, प्रतिमा वहिनी प्लीज असं करू नकोस. नागराज लगेच सुमन जवळ जातो आणि सुमनला बोलतो, प्लीज प्लीज सुमन तू तरी समजाव. तेव्हा लगेच सुमन बोलते, काय समजावू, तुम्ही जे काही केलंय ते चुकीचं केलंय असं नाही का वाटत तुम्हाला? मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही या गोष्टीसाठी, तुमचं चुकलंच आहे. तेव्हा नागराज बोलतो, हो माझं चुकलं, मी मान्य करतो, पण प्लीज प्लीज सुमन असं वागू नकोस तू माझ्यासोबत. सुमन तू माझा विचार कर. तेव्हा लगेच सुमन बोलते, मला कोणाचाही विचार करायचा नाही, मला कळून चुकलंय की तुम्ही कधीच सुधारण्यातले नाहीत. तुम्ही प्रतिमा वहिनींच्या बाबतीत जे काही केलं त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, या घरात येऊन देणार सुद्धा नाही. आत्ताच्या आता तुम्ही इथना चालतं पडायचं. तेव्हा मात्र प्रतिमा त्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रतिमा मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, आता विषयच समाप्त झाला, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आता मात्र प्रतिमा खूपच चिडलेली असते. प्रतिमा नागराजला बोलते, नागराज भाऊजी आजपर्यंत मी तुम्हाला पाठीशी घातलं पण आता नाही. नागराज भाऊजी तुम्हाला स्वतःचा निर्णय घ्यायचाच आहे, तुम्ही स्वतःहून पोलिसांना सगळं काही सांगा आणि इथून चालतं पडा, पण मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा रविराज लगेच नागराजजवळ जातात आणि नागराजला बोलतात, नागराज आज तू जे काही वागलास ना ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी कधीच कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज प्रतिमा नागराजला घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.